डमी आमदारांचा सुळसुळाट थांबेना, आता माजी महापौरांच्या मोटारीवरच विधानसभा सदस्य हे स्टिकर दिसले. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पाच आमदार असलेल्या उद्योगनगरीत त्याच्या काही पट मोटारी या विधानसभा सदस्य असा स्टिकर लावून फिरत असून प्रतिष्ठा व टोल चुकवण्यासाठी आमदारांचेच कार्यकर्ते मिरवत आहेत. त्याला दुजोरा काल दिनांक तेवीस रोजी मिळाला. चक्क भाजपच्या माजी महापौर राहुल जाधव यांच्या मोटारीलाच एम एच चौदा जे ई सत्तेचाळीस सत्तावीस हे स्टिकर लावलेले आढळले. मात्र स्थानिक आमदारांचे नाव सांगून त्यांचा चालक अमर अशोक चांगभले याने आपली सुटका करून घेतली, असे चिखली पोलीस ठाण्यातून सांगण्यात आले. दरम्यान वरील नंबरची पोलिसांनी नाकाबंदीत पकडलेली मोटार आपलीच असली तरी त्यावर असे स्टिकर नसल्याचा दावा जाधव यांनी आपला आवाजशी बोलताना थोड्या वेळापूर्वी केला. ते भोसरीचे भाजप आमदार महेश लांडगे यांचे कट्टर समर्थक आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून हे डमी आमदार शहरच नाही तर पुणे जिल्ह्यासह राज्यभरात वावरत आहेत. त्याबाबत यापूर्वी शिक्रापूर तालुका शिरूर पोलीस ठाण्यात सणसवाडीच्या माजी सरपंच विरुद्ध गुन्हाही दाखल झाला होता. मात्र कालच्या घटनेत चांगभलंच चांगभलं झालं. त्याच्या विरुद्ध गुन्हा सोडा, दंड न करताच सोडण्यात आले. काल एका दिवसात तो दोनदा पोलिसांच्या कचाट्यात सापडला होता, तरीही तो सही सलामत सुटला हे विशेष. या निमित्ताने डमी आमदारांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेतील गत टर्मच्या सत्ताधारी भाजपच्या एका नगरसेवकानेही आपल्या मोटारीवर आमदारकीचे स्टिकर लावले होते. थेट तेही मोटार घेऊन महापालिकेत आल्याने हा प्रकार समोर आला. त्यानंतर त्यांना ते काढून टाकावे लागले. त्यावेळी या उदंड तोतया आमदारांचा मुद्दा चर्चेला गेला होता. या संदर्भात उदंड झाले डमी आमदार, विधिमंडळ सदस्य स्टिकर लावून चुकवितायत टोल या मथळ्याने यावर्षी तेरा जानेवारी रोजी आपला आवाजने बातमी दिली होती. तिला कालच्या घटनेने पुष्टी मिळाली. चिखली पोलीस ठाणे आणि तळवडे वाहतूक पोलीस विभागातून याबाबत माहिती देण्यात आली. सध्या पोलीस सकाळी आणि संध्याकाळी दोन तास नाकाबंदी करत आहेत. त्यात ही मोटार त्यांना प्राधिकरणातील सेक्टर दहा राजे शिवाजीनगर येथे काल दिसले. त्यावेळी चालकाने ती आमदाराची आहे असे सांगून सुटका केली. त्यानंतर ती पुन्हा कॅनबे चौकात अडवण्यात आली. त्यावेळीही तसेच घडले. त्यावेळी मोटारीत चालक एकटाच होता, जाधव नव्हते. वाहतूक पोलिसांना किमान दंडाची कारवाई करायची होती, पण स्थानिक पोलिसांमुळे ती झाली नाही असे वाहतूक विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितले. फक्त त्यांनी मोटारीवरील स्टिकर काढले आणि तिला व चालकालाही जाऊ दिले. मावळातही हे पीक जोमात आहे. तेथे एकच आमदार असतानाही अशा अनेक मोटारी फिरत आहेत. जुना पुणे मुंबई महामार्ग तसेच द्रुतगती महामार्गावरील टोल चुकवण्यासाठी त्यातील काही जण आमदार झाले आहेत, तर बाकीच्यांना फक्त प्रतिष्ठा हवी असल्याने मिरवण्यासाठी ते स्टिकरवाले आमदार बनलेत. आमदारांचे काही नातेवाईकही आपल्या गाडीला असा स्टिकर बिनधास्त लावतात. विधानसभा सदस्य वा विधिमंडळ सदस्य नावाचे स्टिकर विधानसभा तथा विधिमंडळ सचिवालयाकडून दिले जात नाहीत असे सांगण्यात आले. त्यामुळे ते कायदेशीरच नाहीत. आमदारांचे कार्यकर्ते ते बनवून लावत असल्याने ते बेकायदेशीर आहेत.
त्यामुळे ते लावून फिरणाऱ्या तोतया आमदारांवर वाहतूक पोलीस आणि आरटीओने कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी केली आहे. अधिवेशन काळात आमदारांच्या वाहनांना फक्त पार्किंगसाठी पासेस विधिमंडळ सचिवांच्या सहीने दिले जातात, इतर कुठलाही पास वा स्टिकर्स नाही, असे विधिमंडळ सचिव जितेंद्र गोळे यांनी आपला आवाजला सांगितले. दुसरीकडे असे स्टिकर लावलेल्या एकाही मोटारीवर आरटीओ व वाहतूक पोलिसांकडून कारवाई झालेली नाही, कारण तशी आकडेवारी त्यांच्याकडे नाही. डमी आमदार व्हेरीफाय करणे खूप अवघड आहे, अशी असमर्थता पिंपरी चिंचवडच्या आरटीओतूनही व्यक्त केली गेली. हे डमी आमदार व त्यांचे हे कर्तृत्व व त्यावर होत नसलेल्या कारवाईविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.